नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण omkareshwar या टेम्पलला व्हिजिट देणार आहोत. omkareshwar temple हे म मध्य प्रदेशमध्येच येते. तर हे ठिकाण ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण आहे. तर मित्रांनो, चला आपण आज मस्तपणे omkareshwar महाराजांचे दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आम्ही पार्किंगला लावलेली गाडी omkareshwarच्या पार्किंग असा प्लॅनिंग झालेला आहे की आम्ही बोटिंगनी जाऊ, बोटिंगनी दर्शन करू. ॲक्च्युली चार्जेस खूप जास्त घेतलेले आहे, पण ठीक आहे, चला जाऊया, कारण देवाचं दर्शन करायचं आपल्याला माहिती नाही की कसा रूट आहे कसा नाही. तर चला ट्राय करूया आपण. मित्रांनो, आता आम्ही बोटिंगकडे चाललेलो आहोत. बोटिंगची एन्जॉय घेऊ आणि देवदर्शन करू. तर चला मित्रांनो, बोटिंगकडे जाऊ आपण. समोर जे चाललेले आहे तर ते आमचे बोट चालवणारे पायलट आहे. तर पाहू आता बोटीचा एन्जॉय घेऊ आणि देवदर्शन करू. या साईडने आमची गाडी आलेली होती, आता पुढे जाऊ आपण. पाहू शकता हा मंदिराचा परिसर. फुल फुलांचे त्याच्यानंतरून प्रसादांचे स्टॉल लागलेले आहे जागोजागी मंदिराच्या. हा हा जो रस्ता आहे, हा फुल आहे, तो जास्त करून पैदल जे चालणारे त्यांचं त्यांच्यासाठी. आणि आपण ज्या रस्त्याने चाललेले आहोत तर तो रस्ता म्हणजे आपल्याला बोटिंगचा रस्ता, नर्मदेची नदी लागते. पहिला आपले तोंड हातपाय धुवू. पाहू शकता मित्रांनो गर्दी बोटिंगसाठी, ही बोटिंगची गर्दी आहे. मंदिराकडे जाण्याचं दर्शन. मंदिराचा अवतीभोवतीचा परिसर omkareshwarच्या नर्मदा नदी लागते ही. खूप जास्त गर्दी राहते इथं. असं बोलतात की अमावस्याच्या टायमाला या ठिकाणी खूप गर्दी असते. तर चला मित्रांनो, बोटिंगमध्ये जाऊ आपण देवदर्शनासाठी. पाहू शकता मित्रांनो, ही जागा गोमुख घाट आहे. बाराही महिने इथं पाणी राहते.
हे जे आपले पायलट आहे ते सांगताय आपल्याला की कशा पद्धतीने जायचं आहे, काय करायचं आहे, कसं दर्शन करायचं आहे, कुठे दर्शन करायचं आहे.
डेढ़ किलोमीटर इधर जाता है अपना विष्णु जी का विराट में प्राचीन बावन फीट का है ऊपर, उसका दर्शन करवाते पहाड़ी पे है वो, उसका दर्शन करवाते शंकराचार्य जी का दर्शन करवाते और मंदिर ड्रॉप करवाते।
आता मित्रांनो, आता बोटीमध्ये बसू.
अरे ऑनलाइन ऑनलाइन करवा लो बाहर।
हर हर महादेव.
खाली ठेवून दे ना इतके. आता फिरायचंच आहे तो. हा दोस्त अच्छा घुमा दे. हा बैठ जाऊ.
मित्रांनो, आता बोटीमध्ये बसलेलो आहे.
काय का?
बोटीचा आनंद घेऊ मस्तपणे आणि देवदर्शन करू. चला, बम बम भोले. तर पाहू शकता आमचे पायलट.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
खूप सुंदर असा नजारा दिसतोय मित्रांनो बोटीतून.
अगं नाही बसत ते तुटेल ते सोडून माझं एक नाही बसत. दाखवायची का याच्यात का? पुढं मध्ये टाका मध्ये. जबरदस्त रे दोस्त. एक रुपया नाही सुट्टा.
पाहू शकता मित्रांनो बोटीचा आनंद. हर हर महादेव.
फोटो काढू का मॅडम? काढू का फोटो?
शकता मित्रांनो,
आसमान पिलू थोडा.
हाँ, पी भी सकते हो ना आप.
नाव घे चांगलं, मनोकामना पूर्ण होऊन जाऊ द्या म्हणा.
अ, या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी थांबलेलो आहे तर त्या ठिकाणी कावेरी नदी आणि नर्मदा नदी या नदी दोन नद्यांचा संगम आहे.
मॅडम, ती पिशवी खाली ठेवा, ती पडून बिडून जाईल, खाली ठेवा.
तर त्या कारणाने हे पवित्र स्थान मानले जातं.
अरे निकाल रहे रहने ना भाई. इधर क्या है और क्या है देखने जैसा? हाँ, वो उधर देख के चल रहा है ना. जय देवा भगवान सर्व सुखाचं.
त्यांचे जसे अवतार येतात.
हाँ. ए अभी मैं उधर जा रहा भैया, बोट को आगे जाने दे. नहीं.
तर मित्रांनो, या पद्धतीने आम्ही बोटमधून उतरलेलो आहे. तर चला आता दर्शनासाठी. मित्रांनो, आता आम्ही दर्शनाकडे चाललेलो आहोत. तर चला जाऊ मित्रांनो, दर्शन घेऊ ओंकारेश्वर महाराजांचं. मित्रांनो, पाहू शकता किती गर्दी आहे. अजून आम्हाला शेवटचा नंबर घ्यायचा आहे. खूप लांबपर्यंत लाईन आहे मित्रांनो. तर आला शेवट मित्रांनो. तर चला मित्रांनो, इथून सुरुवात करू आपण दर्शनासाठी. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही गर्दी तुफान आहे ओंकारेश्वर मंदिरामध्ये. ॲक्च्युली मंदिर पाच वाजता उघडते, तर अजून दहा पंधरा मिनटं बाकी आहे. त्यानंतर अकरा दहा वाजेपर्यंत चालू राहते. आता पाहू आपला नंबर लागतो का नाही. फक्त देवाचं स्मरण चालू आहे मनामध्ये. तर चला मित्रांनो.
अर्धा तासानंतर लाईन ला थोडीशी एकदम सुरुवात झालेली आहे, पण अजून पण खूप टाईम लागणार आहे. पाहू आता किती टाईम लागतो. तर चला मित्रांनो, गर्दी खूप आहे, त्या कारणाने मी पंधरा मिनिटाला एक पाऊल उचलतोय. खूप तुफान गर्दी आहे, हालत सुद्धा नाही गर्दी. तर पाहू मित्रांनो किती आम कधी आमचं दर्शन होतं ते. सहा वाजलेले, पण तरी पण आम्ही बाहेरच्या लाईनीमध्येच आहे. अजून मध्ये जाण्यासाठी खूप टाईम लागणार आहे. पाहू अजून किती टाईम लागतो, पण लाईन खूप जास्त आहे, त्या कारणाने आम्हाला खूप असं मला वाटतं टाईम जास्त लागणार आहे. पाहू चला ट्राय करू मित्रांनो. अजून खूप जास्त गर्दी आहे तिथं. ॲक्च्युली आम्हाला हलायला सुद्धा पंधरा मिनिटाला एक पाऊल उचलत आहे. पाहू शकता किती गर्दी आहे, तुफान गर्दी आमच्या पाठीमागे सुद्धा मित्रांनो. मित्रांनो आता सध्या साडेसहा वाजलेले, अजून पण आम्ही मंदिराच्या पायऱ्यांपाशी पोचलेलो नाही. खूप जास्त गर्दी आहे अजून पण मित्रांनो. तरी पण आज आम्हाला पूर्णपणे दर्शन घ्यायचंच आहे, कारण इतक्या लांबून आलेलो आहे, त्या कारणाने दर्शन घ्यायचं म्हणजे ते घ्यायचं आणि जायचं त्याच्यानंतर. तर चला मित्रांनो अजून जाऊया. मित्रांनो हे पंडित लोक आहे, ॲक्च्युली ते तिथं लोकांना घेऊन जात आहे वरती हजार दोन हजार रुपये देऊन, होऊ शकतो, पण पोलिससुद्धा काही अडवत नाही त्यांना. आता सात वाजता माझी मंदिराच्या पायथ्याशी जिथून पायऱ्या चालू होत आहे, आता तिथपर्यंत आलेलो आहे मी. आता वाजलेले आहे रात्रीचे सात, पाहू शकता मित्रांनो, म्हणजे खूप जास्त टाईम होतो. अजून माहिती नाही आम्हाला की वरती किती टाईम लागणार आहे. आता पाहू मित्रांनो, कारण देवाच्या मनात इच्छा असेल आम्हाला घेऊन जायची तर आम्ही पूर्णपणे जाऊ. चला तर मित्रांनो जाऊया, चला. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे पायऱ्याशी, आता इथून सुरुवात करणार आहोत. पाहू शकता माझ्या पाठीमागं किती जास्त गर्दी आहे, फार अशी गर्दी आहे. आणि वरती तर तुम्ही किती जास्त गर्दी आहे. महादेव. तर चला मित्रांनो जाऊया आपण. त्रास होऊ नये त्या कारणाने फॅन सुद्धा चालू केलेले आहे. पाहू शकता गर्दी. हा येणारा मार्ग आहे, पण हा या साईडचा जाणारा मार्ग आहे.
सकाळच्या टायमाला नजारा पाहू शकता नर्मदेचा. गर्दी पण तुफान आहे एकदम असं वाटतंय. पाहू शकता मंदिरामध्ये आलेलो आहे, पण त्यासाठी खूप सारे जास्त फेरे आहे. वरती पाहू शकता तुम्ही, अजून सांगू नाही शकता. मुख्य दर्शन मार्ग चालू आहे, अजून तिथपर्यंत सुद्धा पोहोचलेलो नाही. जिथं चप्पल स्टँड आहे अजून तिथपर्यंत सुद्धा आलेलो नाही आम्ही. टाईम आहे मित्रांनो, अजून किती टाईम लागतो काही सांगू नाही शकता. मित्रांनो, आता मुख्य दर्शन मार्गाकडे आलेलो आहे, पण अजून पण टाईम खूप लागणार आहे. अजून चप्पल सुद्धा काढलेली नाही, अजून चप्पल स्टँड लांब आहे आपल्या, जास्तीत जास्त तीस फुटाच्या अंतरावर, सॉरी जास्तीत जास्त तीस मिनिटाच्या अंतरावर आहे. आता आपण चप्पल स्टँडच्या जवळ आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे, खूप म्हणजे खूप भयानक गर्दी आहे. ॲक्च्युली संडे असल्या कारणाने, सॉरी सॅटर्डे असल्या कारणाने इथे गर्दी खूप जास्त आहे. सॅटर्डे आणि संडे मंडेला. चप्पल तर आता काढलेली आहे चप्पल स्टँडच्या इथं. ॲक्च्युली प्राजूनी काढलेली आहे ती चप्पल स्टँड. आता आपण शीतल पाणी पिऊ थोडंसं, कारण ॲक्च्युली पुढे पाणी आहे, नंतर मग पाहू. तर पाहू शकतो लाईन किती आहे, खूप उंच अशा शिखरावर लाईन चालू आहे, खूप जास्त गर्दी आहे. चान्सेस तर वाटतं मित्रांनो की दोन ते तीन तास लागू शकता अजून पण. तर चला मित्रांनो, मित्रांनो आता मी वरती पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. पाहू शकता वरतून खूप जास्त गर्दी आहे.
तरी सुद्धा किती गर्दी आहे. आता वाजले आहेत साडेसात. अ, अजून सांगू नाही शकता किती टाइम लागणार आहे, तरी पण आम्हाला असं वाटतं अंदाजे एक तास तरी लागू शकतो. पण पाहू आता मित्रांनो. चला मित्रांनो, अजून पण टाइम झालेला आहे. खूप जास्त गर्दी आहे. आमची लाईन सुद्धा आता वरती हालत नाही. टाइम किती लागतो काय सांगू नाही शकत. मित्रांनो, आता वाजलेले आहे आठ. अजून पण नंबरला लागलेलो आहे. अं, काय सांगू नाही शकतो अजून किती टाइम लागणार. आठ वाजलेले आहेत. तर चला मित्रांनो, अजून पण गर्दी पाहू शकता अजून किती वाजते. मित्रांनो पाहू शकता अजून पण गर्दी आहे, खूप जास्त गर्दी. मंदिराची आरती चालू झालेली आहे मित्रांनो.
आरती हुई, आरती आरती हुई।
नहीं हुई
अरे फिर पढ़ पढ़ के उतर रही।
आता काही क्षणामध्ये अ, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. मंदिराचा परिसर पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
ये भी घूमे के
एवढा जाणार आहे, जास्तीत जास्त एक तास लागू शकतो मित्रांनो.
अलग अलग है नहीं, बीच में डंडी है.
पाहू शकता मित्रांनो. ओम नमः शिवाय.
मित्रांनो पाहू शकता सगळ्यांचे चेहरे खूप उतरलेले. ॲक्च्युली आता सध्या पाच वाजेपासून, तर आता जास्त साडेआठ वाजलेले, अजून पण नंबरमध्ये लागलेलो. तर पाहू मित्रांनो. महादेव. तर मित्रांनो जवळ आलो आलेलो आहे मी. पाहू शकता मित्रांनो मंदिराचा मंदिरचा अवतीभोवतीचा परिसर खूप सुंदर असा आहे. अजून दर्शनासाठी टाईम आहे, नऊ वाजलेले आहे मित्रांनो, पण तरी पण अजून दर्शन झालेले नाही. पाहू मित्रांनो, चला मित्रांनो आता खूप छान असं दर्शन झालेलं आहे आमचं. चार तास लाईनीमध्ये लागून आमचं दर्शन छान असं झालेलं आहे, मनाला तृप्त झालेलं आहे. तर चला मित्रांनो आता पुढे जाऊया आपण. तुम्हाला मी दाखवतो कोणत्या मार्गाने जाणार आहोत, त्याच्यानंतर मग माझा व्हिडिओ संपवतो. चला मित्रांनो मित्रांनो चला आता पुढे जाऊ आपण. तुम्हाला दाखवतो कोणत्या रस्त्याने आता जायचं आहे आम्हाला बाहेर. छान असा ब्रिज आहे, तर ते ब्रिज क्रॉस करून आम्हाला जायचं आहे. ते म्हणजे ॲक्च्युली मंदिर ह्या साईडला आहे आणि आम्हाला पार्किंग गाडीची त्या साईडला केलेली आहे आणि मध्ये आपले नर्मदा माताचे दर्शन आहे. तर चला मित्रांनो जाऊया आपण आता. आपल्याला ह्या ब्रिजवरून जायचं आहे. हा ब्रिज आपल्याला क्रॉस करून जायचा आहे, तो थोडा लांबचा आहे. अवतीभोवतीचा परिसर पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर असा आहे. संध्याकाळचा टाईम आहे, नर्मदा नदीचे स्थान आहे. मित्रांनो खूप गर्दी आहे जाणाऱ्यांची. आणि हे पहा नदीचं बाहेरचा परिसर, रात्रीचा नजारा खूप सुंदर आहे.
इथं दुखतंय ना. कॅमेरामॅन सर.
मी बघितलं मूर्तीतून, तुम्ही बघितलं.
पिंडाची छोटीशी एकदम इतकुशी आणि त्याला काहीतरी ऑरेंज.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायचं विसरू नका मित्रांनो. तर बाय मित्रांनो.